नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pole sir Nandedwale. या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी मित्रांनो बारावी कॉमर्सच्या अकाउंट विषयाची तयारी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. ओके, तुम्ही जर इयत्ता बारावी कॉमर्स मध्ये असाल तर आताच आपल्या Pole sir Nandedwale ह्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला या पुढच्या व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. ओके, तर या ठिकाणी आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामध्ये नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं, त्याच्यापूर्वी भागीदाराचा प्रवेश कशाला म्हणायचं, त्याच्यापूर्वी भागीदारीची पुनर्रचना आहे का नाही, भागीदारीची पुनर्रचना म्हणजे काय, पुनर्रचनेचे वेगवेगळे मार्ग, त्यामधला पहिला मार्ग भागीदाराचा प्रवेश. अस्तित्वात असणाऱ्या भागीदारी संस्थेमध्ये नवीन भागीदाराला कशा प्रकारे प्रवेश दिला जातो याचा आपण थोडक्यामध्ये अभ्यास केलाय. त्याचबरोबर नवीन भागीदाराला प्रवेश दिल्यावर नफा तोटा वाटपाचं नवीन प्रमाण कसं काढायचं हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये अभ्यासले. आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला अभ्यासावयाचा आहे की त्यागाचं प्रमाण कसे काढावे. कोणतं प्रमाण? त्यागाचं प्रमाण. मग आता त्यागाचं प्रमाण भागीदाराचा प्रवेश सॉरी भागीदाराचा प्रवेश या प्रकरणामध्ये त्यागाचं प्रमाण कसं काढायचं हे आपण बघूता. मग त्यागाचं प्रमाण काढण्यापूर्वी नेमकं त्यागाचं प्रमाण कशाला म्हणायचं हे समजणं आपल्याला काय आहे, महत्वाचं आहे. ओके, मग आता त्यागाचं प्रमाण, त्यागाच्या प्रमाणालाच पर्याय नाव काय आहे, Sacrifice ratio. त्यागाच्या प्रमाणालाच इंग्रजीमध्ये काय म्हणतात, Sacrifice ratio. Okay, मग आता सॅक्रिफाय रेशिओ म्हणजे त्यागाचं प्रमाण जे आहे नेमकं कशाला म्हणायचं, तर बघा जेव्हा नवीन व्यक्तीला भागीदारीत प्रवेश दिला जातो, नवीन व्यक्तीला भागीदारीमध्ये काय केला जातो, प्रवेश दिला जातो, तेव्हा जुने भागीदार नवीन भागीदाराला आपल्या नफ्यातील हिस्साचा काय करतात, त्याग करतात. आपल्या नफ्यातील हिस्साचा त्याग करतात म्हणजे आपल्या नफ्यातला हिस्सा नवीन भागीदाराला देतात. कोणते भागीदार देतात, जुने भागीदार. म्हणजे काय सांगितलं या ठिकाणी बघा की जेव्हा नवीन भागीदार भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश घ्यायला, ओके, प्रवेश घेतल्याच्या नंतर जुने भागीदार काय करतात, नवीन भागीदाराला आपल्या नफ्यातला हिस्सा म्हणजे आपल्या घासातला घास आणि श्वासातला श्वास काय करतात, नवीन भागीदाराला देतात. आणि नवीन भागीदाराला जे समजा त्यांनी हिस्सा देतात जुने भागीदार म्हणजे जुने भागीदार नवीन भागीदाराला जो हिस्सा देतात त्याला काय म्हणतात, त्याग केला असे म्हणतात. आणि ते ज्या प्रमाणामध्ये त्याग करतात त्या प्रमाणाला कोणतं प्रमाण म्हणतात, त्यागाचे प्रमाण असे म्हणतात. ओके, मग त्यागाचं प्रमाण काढायचं असेल तर या त्यागाच्या प्रमाणाचा वापर फक्त हप्ता पद्धतीत ख्याते खातं उघडण्यासाठी त्यागाच्या प्रमाणाचा काय केला जातो? वापर केला जातो. ओके, मग त्यागाचं प्रमाण काढत असताना सगळ्यात महत्वाचं एका सूत्राचा वापर करणं आवश्यक आहे. त्यागाचं प्रमाण काढण्याचं सूत्र बघा, त्यागाचं प्रमाण कोणतं प्रमाण? त्यागाचं प्रमाण बरोबर जुने प्रमाण वजा नवीन प्रमाण. बघा, त्यागाचं प्रमाण काढण्यासाठी सूत्र काय आहे? त्यागाचं प्रमाण बरोबर जुने प्रमाण वजा नवीन प्रमाण. पण महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, त्याग कोण करते? नवीन भागीदार नाही. त्याग फक्त कोणते भागीदार करतात? जुने भागीदार करतात. कोणते भागीदार करतात? जुने भागीदार. म्हणजे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे की जुने भागीदार काय करतात? नवीन भागीदाराला आपल्या नफ्यातला हिस्सा देतात, म्हणजे त्याग करतात. मग त्यागाचं प्रमाण फक्त कुणाचं काढायचं? जुन्या भागीदारांचं काढायचंय. मग त्यागाचं प्रमाण कशाला म्हणायचं हे थोडक्यामध्ये समजलं असेल. त्यानंतर पुढे बघूया आपण उदाहरण, त्यागाचं प्रमाण कसं काढायचं याचं एक उदाहरण आपण या ठिकाणी अभ्यासू, म्हणजे तुम्हाला काय होऊन जाईल, समजून जाईल. आता या ठिकाणी बघा, त्यागाचं प्रमाण काढण्याचं एक उदाहरण आहे. उदाहरण नंबर एक बघा, अ आणि ब, अ आणि ब सहा चार, अ आणि ब कोणत्या प्रमाणात? सहा चार या प्रमाणात नफा तोटा वाटून घेतात. त्यांनी कोणाला प्रवेश दिलाय? क ला प्रवेश दिलाय. अ आणि ब हे भागीदार आहेत आणि त्यांनी प्रवेश कोणाला दिलाय? क ला प्रवेश दिलाय. त्याचबरोबर अ, ब आणि क यांचं नवीन नफा तोटा वाटपाचं प्रमाण किती आहे? दहा सहा चार आहे. किती आहे? दहा सहा चार. मला वाटतं या प्रमाणाचं संक्षिप्त रूप होऊ शकते बरं का. या प्रमाणाचं काय होऊ शकते? संक्षिप्त रूप होऊ शकते. कसं? आता सहा चारचं संक्षिप्त रूप बघा, दोन भाग जाईल, बेत्रिक सहा आणि बे दोन्ही चार, म्हणजे जुनं प्रमाण काय आहे त्यांचं? तीनास दोन आहे. आणि नवीन प्रमाणाचं पण संक्षिप्त रूप होऊ शकते. कसं? बे पंचे दहा, बे त्रिक सहा आणि बे दोन्ही चार, म्हणजे त्यांचं नवीन प्रमाण किती आलं? पाचास तीनास दोन. ओके, हे आपण आपल्या सोयीसाठी म्हणजे सोयीसाठी आपण त्याला संक्षिप्त केलंय, बाकी काही अडचण नाही. ते घेतलं तरी चालतंय, पण असं संक्षिप्त करून घेतलं तरीही चालतंय. जर संक्षिप्त सगळ्यांना भाग गेला पाहिजे बरं का एका संख्येनं. ओके, मला त्यागाचं प्रमाण काढायचंय. मग त्यागाचं प्रमाण काढण्यासाठी सूत्र काय आहे? त्यागाचे प्रमाण बरोबर कोणतं प्रमाण? जुने प्रमाण वजा कोणतं प्रमाण?
नवीन प्रमाण. त्यागाचं प्रमाण काढण्यासाठी सूत्र काय आहे? त्यागाचं प्रमाण बरोबर जुने प्रमाण वजा नवीन प्रमाण. पण जुनं प्रमाण वजा नवीन प्रमाण कुणाचं? जुन्या भागीदारांचं. लक्षात ठेवा, जुनं प्रमाण वजा नवीन प्रमाण कुणाचं? जुन्या भागीदारांचंच. मला त्यागाचं प्रमाण काढायचंय तर सगळ्यात महत्वाचं या सूत्राचा आपल्याला वापर करायचा आहे. मग या सूत्राचा वापर करून आपल्या त्यागाचं प्रमाण काढायचं कसं? तर बघा या ठिकाणी पहिला भागीदार कोण आहे? अ आहे. पहिला भागीदार कोण आहे? अ आहे. सूत्राप्रमाणे अगोदर कोणतं प्रमाण घ्यायचं? जुनं प्रमाण घ्यायचं. जुनं प्रमाण काय? तीनास दोन म्हणजे अ चा हिस्सा किती आहे? तीन छेद किती आहे ते सांगा? पाच. बरोबर. तीन आणि दोन ची बेरीज घ्यायची. हे पाच कुठून आलं समजलं? दोन्ही प्रमाणाची बेरीज म्हणजे पाच हिस्सापैकी तीन हिस्सा अ चा, वजाला वजा. नवीन प्रमाण बघा, अ ब आणि क यांचं नवीन प्रमाण दिले पाचास तीनास दोन, म्हणजे किती घ्यायचं माहितीये का अ चं? पाच छेद हा दहा घ्यायचे. किती घ्यायचे? पाच छेद दहा घ्यायचे. आता या ठिकाणी मला सांगा, वजाबाकी करायची असेल, बेरीज करायची असेल, छेद सारखे पाहिजे. छेद सारखे आहेत का? नाही. मग काय करायचं? तिरपा गुणाकार करायचा. तिरपा गुणाकार म्हणजे समजतंय काय करायचं? अगोदर पहिल्याच्या अंशाला दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं. बघा तीन आणि दहाचा गुणाकार करा, दहा तीन तीस, वजाला वजा. ओके, मग पहिल्याच्या छेदाला दुसऱ्याच्या अंशानं गुणायचं, यांचा गुणाकार यांचा गुणाकार आहे की पाचा पाचा पंचवीस भागिले किती? छेदा छेदाचा गुणाकार करा छेद सारखे करण्यासाठी, दहा पाचा पन्नास. किती होतं बघा? पाच छेद पन्नास. किती आले? पाच छेद पन्नास आले. ओके, त्यानंतर दुसरा भागीदार कोण आहे? ब आहे. आता ब चं जुनं प्रमाण किती आहे बघा, दोन छेद पाच वजा ब चं नवीन प्रमाण किती आहे? तीन छेद दहा. ओके, मग आता बघा किती येईल प्रमाण? तिरपा गुणाकार करायचा सरळ सरळ, दहा दोन्ही वीस वजाला वजा पाच त्रिक पंधरा भागिले दहा पाचा पन्नास. वीस मधून पंधरा गेले, किती उरले? पाच उरले, पाच छेद पन्नास. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो त्यागाचं प्रमाण म्हणजे काय केले बघा, अ न आपल्या नफ्याचे किती हिस्से केले? पन्नास हिस्से केले आणि पाच हिस्से त्याग केला. ब न आपल्या नफ्याचे किती हिस्से केले? पन्नास हिस्से केले आणि किती हिस्से त्याग केला? पाच हिस्से त्याग केला. माझा सगळ्यात महत्वाचं त्यांचं त्यागाचं प्रमाण जे आले ते त्यागाचं प्रमाण किती आले बघा, त्यागाचं प्रमाण आले पाचास पाच, पाचास पाच म्हणजेच कसं आले माहितीये का? सारखंच आहे. कसं? पाच एक पाच, पाच एक पाच, म्हणजे त्यागाचं प्रमाण किती आलं? एकास एक आलं. त्यागाचं प्रमाण किती आले? एकास एक आले. समजलं? समजलं नसेल तर व्हिडिओ बॅक घेऊन बघा, समजून जाईल. त्यानंतर दुसरं उदाहरण आपण बघू. दुसरं उदाहरण आहे बघा प्रमोद आणि विनोद यांचं. आता प्रमोद आणि विनोद हे बघा तीनास दोन या प्रमाणात काय करतात? नफा तोटा वाटून घेतात. म्हणजे प्रमोद आणि विनोद हे तीनास दोन प्रमाणात नफा तोटा वाटून घेणारे भागीदार आहेत. त्यांनी कुणाला प्रवेश दिलाय? रमेशला भागीदारी संस्थेमध्ये प्रवेश दिलाय. आणि प्रवेश दिल्यानंतर त्यांचं नवीन प्रमाण किती झालं? चारास तीनास दोन झालं. तर त्यांचं त्यागाचं प्रमाण किती म्हणले? मग त्यागाचं प्रमाण काढण्यासाठी सूत्र आहे. काय सूत्र आहे सांगा? त्यागाचे प्रमाण बरोबर जुने प्रमाण वजा कोणतं प्रमाण? त्यागाचं प्रमाण बरोबर जुनं प्रमाण वजा नवीन प्रमाण. ओके, मग यामध्ये पहिला भागीदार, पहिला भागीदार कोण आहे? प्रमोद आहे. आता प्रमोदचं एकच मिनिट हा. हम्म प्रमोदचं जुनं प्रमाण सांगा. जुनं प्रमाण काय प्रमोदचं? तीन. छेद किती येणार? पाच येणार. तीन आणि छेद पाच कसाला समजलं? तीन ची दोनची बेरीज करा. प्रमोदचा हिस्सा किती आहे? तीन आहे ना. बघा प्रमोद आणि विनोद, प्रमोदचा हिस्सा किती आहे? तीन आहे. ओके, मग तीन छेद किती आले? पाच. पाच कसे आले? तीनची दोनची बेरीज, वजाला वजा. आता प्रमोदचं नवीन प्रमाण बघा, चारास तीनास दोन पैकी एक नंबरचं नाव कोणाचं आहे? प्रमोदचं आहे. म्हणजे किती येणार? चार छेद बघा चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ ना. ओके नऊ. ओके, मग आता बघा या ठिकाणी काय करायचंय? तिरपा गुणाकार करायचा आहे. हे नऊ बरोबर आहेत ना? तीन आणि दोन पाच आणि चार नऊ. ओके, नऊ त्रिक सत्तावीस, वजाला वजा, पावन चौक वीस. ओके, भागिले छेदा छेदाचा गुणाकार करायचा. हे काय भानगड केली समजलं का? बघा जर छेद सारखे नसतील तर तिरपा गुणाकार करायचा. तिरपा गुणाकार म्हणजे कसा हो का? असा गुणाकार करायचा. तीन आणि नऊचा गुणाकार किती येते? नऊ त्रिक सत्तावीस. म्हणजे अगोदर पहिल्याच्या अंशाला दुसऱ्याच्या छेदानं गुणायचं. किती? तीन नम सत्तावीस. नंतर पहिल्याच्या छेदाला दुसऱ्याच्या अंशानं गुणायचं. किती? पावन चौक वीस. आणि छेद सारखे करण्यासाठी काय करायचं? छेदा छेदाचा गुणाकार करायचा. नवा पाचा पंचेचाळीस. बघा सत्तावीस मधून वीस गेले, किती उरले? सात. सात छेद पंचेचाळीस एवढा त्यागाचा हिस्सा कोणाचा आला? प्रमोदचा आला. म्हणजे त्यांना पंचेचाळीस हिस्से केले आणि पंचेचाळीस हिस्सापैकी सात हिस्से काय केला? त्याग केला. त्यानंतर पुढचा भागीदार बघा, पुढचा भागीदार कोण आहे? प्रमोद आहे, सॉरी प्रमोद नाही, विनोद आहे. कोण आहे? विनोद. आता विनोदचा जुना हिस्सा किती आहे? जुनं प्रमाण किती आहे? दोन छेद पाच वजा विनोदचा नवीन हिस्सा किती आहे? तीन छेद नऊ. बघा नऊ दोन्ही अठरा आहे का नाही, आणि पाच त्रिक पंधरा भागिले नवा पाचा पंचेचाळीस. किती आले बघा, अठरा मधून पंधरा गेले तीन, तीन छेद पंचेचाळीस एवढा हिस्सा कुणाचा आला? विनोदचा आला. आणि त्यागाचं प्रमाण फक्त जुन्या भागीदारांचं काढतात, नवीन भागीदाराचं काढत नाहीत, हे समजून घ्या. ओके, मग आता या ठिकाणी बघा त्यागाचं प्रमाण आता काढत असताना पंचेचाळीस हिस्से केले दोघांनी पण, पण प्रमोदनं किती हिस्से त्याग केला? सात हिस्से. प्रमोदनं किती हिस्से त्याग केला? सात हिस्से. आणि विनोदनं किती हिस्से त्याग केला? तीन हिस्से. म्हणजे त्यागाचं प्रमाण किती आलं? सातास तीन आलं. ओके, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर समजा या दोन उदाहरणामध्ये काही अडचण असेल, त्यागाचं प्रमाण कसं काढायचं हे समजलं नसेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स मधून तुमच्या प्रतिक्रिया कळवा, तुमच्या अडचणी विचारा, त्या सांगण्याचा मी प्रयत्न करेल. निश्चित तुम्हाला आमचे व्हिडिओ जर आवडत असतील, आमच्या व्हिडिओमुळे तुम्हाला खरंच फायदा होत असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हे व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमैत्रिणीपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फायदा होईल. थांबूया या ठिकाणी आपण आणि पुढच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपल्याला भागीदाराचा प्रवेश याच प्रकरणामध्ये ख्यातीचं आगमन कसं करायचं, म्हणजे ख्याती निश्चित करण्याच्या पद्धती आहेत, दोन पद्धती आहेत, सरासरी नफा पद्धत आणि अतिरिक्त नफा पद्धत. मग यामध्ये समजा नेमकं कशा प्रकारे ख्याती निश्चित करायचं आहे ते आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासायचंय. तत्पूर्वी या ठिकाणी आपण थांबूया विद्यार्थी मित्रांनो.